नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दुपारनंतर जबरदस्त वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. वादळी वारे विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस तर काही भागांमध्ये गारपीट होण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दुपारनंतर होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया विदर्भामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये बघितलं असता आज दुपारनंतर तर नागपूर, पाचगाव, हिंगणा, धामणा, कळमेश्वर, दोरली या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. कोंडाली तसंच काटोल हा जो काही परिसर आहे, जळखेडा, नरखेड या सर्व काही परिसरामध्ये जोरदार अवकाळी पावसाची शक्यता, काही भागांमध्ये गारपीट बघायला मिळू शकते. उमरी, सावनेर तसंच बडेगाव, वानेरा, बिछवा, कामठी, परशिवनी, वाघोली या सर्व परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, मुसळधार पाऊस आणि गारपीट होण्याची शक्यता आहे. कामपट्टी, नागपूर, हिंगणा या परिसरामध्ये जोरदार पाऊस सोबत काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. भंडारा जिल्ह्याकडे बघितलं असता भंडारामध्ये देखील वादळी वारे विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. तर भंडारा, वारथी, चिखली, मौदा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. धर्मापुरी, बारशासोली, कंधारी अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट जास्त राहील. या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. तुमसर, तिरोरा, चांगझरी, गोंदिया गोंदिया जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये वादळी वारे विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळू शकतोय. गोंदिया, चांगझरी, गोरेगाव, आमगाव, साखरीतोळा या सर्व काही परिसरामध्ये. आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये बघितलं असता गडचिरोली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट सोबतच गारपीट होण्याची शक्यता आहे. मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी, मुरुमगाव, कापसी, गडचिरोली, मूल मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेमानपल्ली या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी विजांचा गडगडाट आणि पाऊस बघायला मिळू शकतो. या ठिकाणी पावसाचा जोर थोडा कमी स्वरूपात राहील, परंतु या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह का पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरमध्ये ढगाळ वातावरण जास्त आहे. ढगाळ वातावरण असून विजांचा गडगडाट तर काही ठिकाणी अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. चंद्रपूर तसंच भद्रावती हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी. तसंच यवतमाळ जिल्ह्यामध्ये बघितलं असता यवतमाळमध्ये दुपारनंतर पावसाचा जोर जास्त वाढत आहे. पांढरकवडा, रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त राहील. बाबुळगाव, फलेगाव या परिसरामध्ये उत्तर भागामध्ये आणि पूर्व भागाकडे पावसाचा जोर या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट जास्त राहील. वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा, जामणी, सेलू, तुळजापूर, बारबडी या ठिकाणी विजांचा गडगडाट जास्त आहे. तसेच या ठिकाणी काही ठिकाणी गारपीट पाऊस होण्याची शक्यता आहे. हिंगणघाट, वाडनेर, वाडकी, पुणे हलक्या मध्यम स्वरूपात बघायला मिळू शकतो, मात्र पावसाचा जोर जास्त वाढलेला बघायला मिळू शकतो वर्धा जिल्ह्याच्या उत्तर भागाकडे. लाडगड, वाधोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा या ठिकाणी वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकते. तर अमरावतीमध्ये बघितलं असता अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव मुसळधार पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. विजांचा गडगडाट जास्त आहे या ठिकाणी. तसंच नांदगाव खांडेश्वरकडे देखील जोर जास्त आहे. नांदगाव, मोझरी, तळेगाव, आष्टी तसंच दुर्गवाडा, मोर्शी, वरुड, नरखेड सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, अवकाळी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसंच चांदूर बाजार, ब्राह्मणवाडा, थडी, अचलपूर, चा चिखलदरा, चिखलदरा, हिरासाल, धारणी हा जो सर्व काही परिसर आहे या सर्व परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि अकोलामध्ये बघितलं असता अकोला, बोरगाव मंजू जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे. मूर्तिजापूर द तसंच या ठिकाणी दर्यापूर, अकोट, तेल्हारा, हिरवाखेड हा जो सर्व परिसर आहे, आलेवाडी, पालसी या सर्व परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आज दुपारनंतर या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी बघितलं असता गोरेगाव, आळंदा, पातूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये मरसूळ, मालेगाव आणि वाशिम या ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. मात्र पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतो. मंगळूरपीर, कारंजा, खेडा या ठिकाणी देखील विजांच्या कडकडाटासह जबरदस्त जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी बघायला मिळू शकते. वाशिम जिल्ह्यामध्ये बुलढाणाकडे देखील पावसाचा जोर जास्त आहे. रिसोड, लोणार, मेहकर, देऊळगाव राजा, मोहरा, चिखली, बुलढाणा, मोताळा, खामगाव, मलकापूर, जळगाव जामोद या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला आज दुपारनंतर बघायला मिळू शकते. दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये बघितलं असता जळगाव जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये आज दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस जळगाव, भुसावळ, मुक्ताईनगर तसंच रावेर या परिसरामध्ये, शहापूर, बुरहानपूर, मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, जालोद, धरणगाव सर्व काही या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. एरंडोलकडे देखील पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. एरंडोल, म्हसवड, परोळा या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह पाऊ अवकाळी पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर आणि बोदवड या ठिकाणी देखील विजांच्या गडगडाटासह पावसाची शक्यता आहे. धुळे जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण जास्त आहे. ढगाळ वातावरण असून अधूनमधून काही ठिकाणी हलक्या सरी बघायला मिळू शकतात. तुरळक ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता, अवकाळी पावसाची शक्यता आहे या ठिकाणी धुळे जिल्ह्यामध्ये धुळे, साक्री, शिरपूर, सिंदखेडा, दोंडाईचा तसंच चिमठाणे या सर्व परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. नंदुरबारकडे ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. आज ढगाळ नंदुरबार, शहादा, तोळदा, अक्कलकुवा, करणी, नवापूर, विसरवाडी या सर्व काही परिसरामध्ये. नाशिकमध्ये ढगाळ वातावरण जास्त राहील. ढगाळ वातावरण असून अवकाळी पावसाची शक्यता आहे काही भागांमध्ये. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, मात्र ढगाळ वातावरण सर्वत्र बघायला मिळू शकते. दुपारनंतर पावसाची शक्यता जास्त आहे. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, निफाड, सिन्नर, मालेगाव, मनमाड, येवला, सटाणा, देवळा, चांदवड, सापुतारा या सर्व काही परिसरामध्ये. तर अहिल्यादेवीनगरकडे देखील पावसाची शक्यता आहे.
अहिल्यादेवीनगरमध्ये आज दुपारनंतर पावसाची शक्यता आहे. ढगाळ वातावरण जास्त राहील, परंतु पाऊस भाग बदलत बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी वातावरण कोरडे राहील, काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. कोपरगाव, श्रीरामपूर, संगमनेर, राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल अहिल्यादेवीनगर तसं राळेगाव, काडा, जामखेड, कर्जत, शेवगाव, श्रीगोंदा या सर्व काही परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर, मंचर, चाकण, पुणे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती या ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे, मात्र बघायला मिळू शकतोय पाऊस देखील या ठिकाणी. तर सातारामध्ये देखील अवकाळी पावसाची शक्यता आहे, मात्र बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, जोर कमी आहे. सोलापूरकडे मात्र पावसाची शक्यता जास्त आहे. पंढरपूर, माहुली, चलगाव, सोलापूर, अक्कलकोट तर हा जो सर्व काही परिसर आहे विजांच्या गडगडाटासह जोरदार अवकाळी पाऊस सोलापूरमध्ये आज दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकतो. या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये सांगलीच्या देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. सांगली, तासगाव, कुशी, नागज, विटा, मायणी, कुरुंदवाड, कुडची, हथनी सर्वत्र या परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह अवकाळी पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय. कोल्हापूरच्या देखील पूर्व भागाकडे पावसाचा जोर जास्त राहील, बऱ्याच ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतो. आज दुपारनंतर अंशतः ढगाळ वातावरण राहील. रत्नागिरीमध्ये जोर कमी आहे, मात्र या ठिकाणी रायगड आणि मुंबईकडे बघितलं असता रायगड आणि मुंबईच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमीच आहे. ठाणे, पालघरमध्ये देखील पावसाची शक्यता फार काही नाही, अंशतः ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय, मात्र पावसाचा जोर जास्त वाढत आहे. छत्रपती संभाजीनगरच्या बऱ्याच भागामध्ये आपल्याला अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय आज दुपारनंतर रात्रीच्या दरम्यान. जालना जिल्ह्यामध्ये देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता जालना जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. उत्तर भागाकडे बघितलं असता जाफराबाद, समर्थनगर, हसनाबाद, दाभाडी, भोकरदन, सिल्लोड तसंच आसपासचा जो काही परिसर आहे, मग बरड हा जो काही परिसर आहे, बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबाडी, शिवरनगर सर्वत्र या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आहे. बीड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये बीड, गेवराई, माजलगाव अंशतः ढगाळ वातावरण अवकाळी पावसाची शक्यता आहे. पूर्व भागाकडे जोर जास्त आहे. तर धाराशिवमध्ये धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये विजांच्या कडकडाटासह अवकाळी पावसाची शक्यता आहे. लातूरमध्ये देखील अवकाळी पाऊस जास्त प्रमाणामध्ये बघायला मिळू शकतोय, ढगाळ वातावरण राहील, अवकाळी पावसाची शक्यता आहे. परभणीमध्ये देखील जोरदार अवकाळी पावसाची शक्यता दुपारनंतर बघायला मिळू शकते. रात्रीच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त वाढत आहे. परभणीच्या काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पाऊस बघायला मिळू शकतोय परभणीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. तर परभणीमध्ये रात्रीच्या दरम्यान बघितलं असता बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. परभणी, सेलू, पाथरी हा जो काही परिसर आहे अवकाळी पावसाची शक्यता आहे. गंगाखेड, परळी या ठिकाणी देखील. नांदेड वाघाळा जिल्ह्यामध्ये दुपारनंतर पावसाचा जोर वाढत आहे. नांदेड वाघाळामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. रात्रीच्या दरम्यान बासमत, पूर्णा, अर्धापूर तसंच मुखेड, पेटुंबरी विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस, तर काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. नरसी, कवठा, लोहाबुजुर्ग, कंधार या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता दुपारनंतर बघायला मिळू शकते. हिमायतनगर, उमरखेड, हातगाव, तामसा, किनोटी, चोदा सर्वत्र या परिसरामध्ये अवकाळी पावसाची शक्यता आहे.
हिंगोलीमध्ये सापतगाव, हिंगोली, कळमनुरी जोरदार अवकाळी पाऊस. इनापूर, खंडाळा पावसात जोर कमी आहे. औंढा नागनाथकडे देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण, विजांचा गडगडाट, जोरदार अवकाळी पाऊस शक्यता आज दुपारनंतर आणि रात्रीच्या परि रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.